नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. एक घाव दोन तुकडे या नव्या कोऱ्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विविध प्रश्नावर भाष्य करणारा हा कार्यक्रम आहे आणि सध्या आपल्याला माहीत आहे की विधानसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. लंगोट बांधून अनेक पैलवान मैदानात उतरले आहेत आणि राजकीय वातावरण तापलेलं आहे. अशा या वातावरणामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न समोर आलेला आहे, म्हणजे तो म्हणजे Jath तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न. विधान परिषदेचे भाजपचे आमदार असलेल्या गोपीचंद पडळकर यांच्यामुळे Jath तालुक्याच्या अस्मितेला धक्का बसला असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि या प्रश्नावरून अनेक ठिकाणी तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केलेली आहे. गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्रातील एक दिग्गज नेतृत्व आहे, बहुजन समाजातील एक दिग्गज नेते आहेत, फकडा वक्ते आहेत आणि अत्यंत विद्वान अभ्यासू नेते आहेत. ही गोष्ट जरी खरी असली तरी Jath तालुक्यामध्ये बाहेरचा उमेदवार अशी त्यांची प्रतिमा सर्वत्र तयार होत आहे. माजी आमदार विलासराव जगताप, जयंत पाटील, तम्मनगौडा रवी पाटील अशा दिग्गज नेत्यांनी बाहेरच्या उमेदवाराला Jath तालुक्याचा स्वाभिमान गहाण ठेवून उमेदवारी देऊ नये या प्रश्नाला आता जोरदार हवा दिली आहे. परंतु यापेक्षा एक वेगळा प्रश्न असा आहे की गोपीचंद पडळकर यांनी गावोगावी जे शिक्के उठवलेले आहेत, आपल्या नावाचे जे छाप उठवलेले आहेत, त्याच्यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर आणि खाली आता बदल हवा आमदार नवा अशा पद्धतीचे शिक्के अनेक ठिकाणी उठवलेले आहेत. प्रचाराचं तंत्र म्हणून राजकीय मंडळी भित्तीपत्रकं किंवा भित्तीवरती रंगकाम करणं आणि आपला मजकूर छापणं अशी पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. गोपीचंद पडळकरांच्या समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी असे शिक्के आणि असे छाप तालुक्यातील विविध ठिकाणी उठवलेले आहेत. पण ज्या खाजगी मालमत्ता आहेत, व्यक्तिगत परवानगी घेऊन शिक्के मारलेले आहेत, हा भाग जरी गौण असला तरी Jath तालुक्यातील शाळा, Jath तालुक्यातील सार्वजनिक इमारती, प्रशासकीय इमारती, तहसील कार्यालये, सामाजिक संस्था, अंगणवाड्या, दवाखाने, शाळा, हायस्कूल याशिवाय धार्मिक संस्थांच्या वरतीही हे नावाचे शिक्के आणि छाप उठवलेले आहेत.
संविधानानं तीन जी अशी ठिकाणं आहेत त्याला मंदिराचा दर्जा दिलेला आहे. एक देवाचं मंदिर, दुसरं ज्ञानमंदिर आणि तिसरं न्यायमंदिर. आणि जे ज्ञानमंदिर म्हणून ज्याला दर्जा आहे, ज्या ठिकाणी असंख्य बहुजनांची, असंख्य गोरगरिबांची मुलं शिकून आज अधिकारी झाले, मोठ्या पदावरती गेले, विविध क्षेत्रामध्ये कार्यरत करत आहेत, अशा शाळा हे प्रत्येकाचं अस्मितेचं केंद्र आहे. नावानिशी जर सांगायचं म्हटलं तर जतमधील श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ही एक नावाजलेली संस्था आहे. स्वातंत्र्यापूर्वी म्हणजे अठराशे पंच्याऐंशी साली थोर स्वातंत्र्य सेनानी राजे श्रीमंत अमृतराव डफळे सरकार यांनी ही शाळा स्थापन केली आहे. क्रांतीची बीजं या शाळेमध्ये रोवली गेली. क्रांतीचा लढा, क्रांतीचे धडे या शाळेमध्ये गिरवले गेले. अनेक राजकुमार राजकन्यांचं शिक्षण झालं. या शाळेमध्ये शिकलेले असंख्य विद्यार्थी आज कलेक्टर, तहसीलदार, विविध अधिकारी पदावरती गेले, विविध क्षेत्रात झाले, राजकीय पुढारी झाले, अनेक बिझनेसमॅन झाले. या शाळेबद्दल सर्वांना खरं म्हणजे अत्यंत आ नितांत आदर आहे आणि अशा आदराचं ठिकाण असलेल्या श्री रामराव विद्या मंदिरच्या हायस्कूलच्या भिंतीवरती आज अखेर कोणत्याही राजकीय पक्षाचं नाव शिक्का पडलेला नव्हता. परंतु गोपीचंद पडळकरांच्या निमित्तानं श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूलच्या कंपाऊंडावरती अनेक शिक्के उठवून जे कंपाऊंड विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनी वर्गणी काढून, पालकांनी वर्गणी काढून जे कंपाऊंड बांधलेलं आहे शाळेचं आणि त्याची रंगरंगोटी केली आहे, त्याचं विद्रुपीकरण करण्याचं काम केलेलं आहे. कोणत्या उमेदवारानं कशा पद्धतीनं प्रचार करावा हे हा ज्याचा त्याचा व्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न आहे, परंतु तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्यासाठी कुणाची अस्मिता दुखावते का हेही पाहिलं जातं. कारण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर् देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं आपण गुरुच्याबद्दल आणि ज्ञानमंदिराबद्दल अत्यंत आदरानं बोलतो. ज्या शाळेमध्ये जाऊन शिक्षकांचे पाय धरावे, ज्या शाळेमध्ये मंदिरासमान भावना ठेवून जावावी, अशा शाळेच्या कंपाऊंडवरती शिक्के मारून आपला राजकीय प्रचार करायचा का, आपल्या उमेदवारीचं प्रमोशन करायचं का, हा खरा प्रश्न निर्माण झालेला आहे. काही प्राथमिक शाळांच्या कंपाऊंडवरती अशा पद्धतीचे शिक्के उठवलेले आहेत. विशेषतः जतमध्ये असलेल्या रामराव विद्यामंदिर हायस्कूलच्या शेजारीच असलेल्या प्रशासकीय इमारतीवरती अशा पद्धतीचे शिक्के उठवले. अर्थात त्या ठिकाणी तालुका तहसीलदार म्हणजे तालुका कार्यकारी दंडाधिकारी असलेल्या तहसीलदारांचं ते कार्यालय आहे, शासकीय कार्यालय आहे. कोणत्याही प्रशासकीय शासकीय इमारतीवरती कोणत्याही उमेदवाराचा, कोणत्याही व्यक्तीच्या नावाचा तुम्ही फलक लावू शकत नाही. तुमच्या निधीतून असेल, तुम्ही दिलेल्या लोकवर्गणीतून असेल तर तो भाग वेगळा आहे.
असं असताना या कंपाऊंडच्या भिंतीवर नुकतीच बांधलेली आहे, त्याची रंगरंगोटी केलेली आहे, त्याचं विद्रुपीकरणही आमदार पडळकर यांच्या मंडळीने केलेलं आहे आणि याबद्दल अत्यंत तीव्र भावना आहेत. आज गोपीचंद पडळकर साहेब हे मोठ्या पदावरती आहेत, एक आमदार आहेत, त्यांचं वजन आहे, सत्ताधारी पक्षाचे आहेत. अधिकारी त्यांच्या विरोधात तक्रार करू शकत नाही, कोणी सामान्य कार्यकर्ता त्यांच्या विरोधात बोलू शकत नाही. परंतु अशा पद्धतीनं सार्वजनिक मालमत्ताचं आपण एक जबाबदार नेता म्हणून, एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून, एक आमदार म्हणून असं विद्रुपीकरण करणार का, हा खरा प्रश्न आहे. काही धार्मिक संस्थांच्या कंपाऊंडवरती हे शिक्के मारलेले आहेत. विशेषतः संत निरंकारी मंडळ हे देशातलं नव्हे तर जगातलं एक अत्यंत श्रेष्ठ दर्जाचं असं हे मंडळ आहे. या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, भक्तांनी अनेक वर्षापासून कष्ट करून, प्रयत्न करून जत ते उमदी रस्त्यावरती Jath शहरामध्ये सुंदरसं भवन उभारण्याचं काम सुरू केलेलं आहे. या भवनाच्या कंपाऊंडवरती आता गोपीचंद पडळकरांचे शिक्के मारलेले आहेत. शेजारी असलेल्या पाण्याच्या टाकीवर हे शिक्के मारलेले आहेत. अनेक प्राथमिक शाळांच्या इमारतीवरती, अंगणवाड्यांच्या इमारतीवरती, दवाखान्यांच्या इमारतीवरती, सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीचे शिक्के आणि छाप उठवलेले आहे. गोपीचंद पडळकर साहेब आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मी या निमित्तानं एक खास विनंती करतो की तुम्हाला जर शाळांच्या वरती किंवा शाळांच्या माध्यमातून जर तुम्हाला प्रचार आणि प्रसार करायचा असेल तर तुम्ही त्या शाळांच्या मध्ये जा, त्या विद्यार्थ्यांना तुमच्या लेबल लावलेले आहे, तुमचे फोटो लावलेले वह्या द्या, शाळेमध्ये काहीतरी मदत करा, शाळेचं कंपाऊंड रंगवून द्या आणि सौजन्य म्हणून खाली तुमचं नाव लिहा, तर ही बाब अत्यंत उचित ठरेल. एक तुमचा प्रचार होईल आणि प्रसार होईल. अन्यथा लोकभावना दुखावून, Jath तालुक्यातील अस्मिता दुखावून तुम्ही अशा पद्धतीनं जर प्रचार केला तर त्याची निगेटिव्ह नकारात्मक प्रतिक्रिया निश्चितपणे उमटेल आणि उमटत आहे. कदाचित ह्या सर्व भावना लोक तुमच्यापर्यंत पोचू शकत नाहीत किंवा तुम्हाला समजू शकत नाहीत, म्हणून आपल्याला या भावना समजाव्यात, जनतेच्या भावना समजाव्यात. कारण तुम्ही जर हा Jath तालुका आपला तालुका जर समजत असाल तर इथली शाळा ही तुमची शाळा आहे, इथलं कार्यालय तुमचं कार्यालय आहे, इथलं दवाखाना हे तुमचं दवाखाना आहे. आणि अशा इमारतींचं विद्रोपीकरण करायचं का सुशोभीकरण करायचं हा खरा प्रश्न आहे आणि हे आपण ठरवायचं आहे. यासाठी आज एक गाव दोन तुकडे या कार्यक्रमामध्ये बोलत आहे. आणि याबाबत की केवळ टीका करायची आहे, तुम्हाला विरोध करायचा आहे किंवा मापं काढायचे आहेत असा त्याचा अर्थ कोणी कार्यकर्त्यांनी काढून घ्याऊ घेऊ नये. कारण कसे, ही आमच्या तालुक्याची अस्मिता आहे, ही आमची अस्मिता आहे.
एस आर एमवरती आमचं प्रेम आहे, या संस्थेवरती प्रेम आहे की स्वातंत्र्यपूर्व काळातल्या या शिक्षण संस्थेवरती प्रेम आहे आणि अशा आमच्या अस्मितेला, आमच्या ज्ञानमंदिराला आणि आमच्या इथल्या संस्थांना जर अशा पद्धतीनं तुम्ही विद्रुपीकरण करत असाल तर हे निश्चितच निषेधार्ह आहे. धन्यवाद.